पुणे महापालिका हद्दीतील सर्व लसीकरण केंद्र आज बंद राहणार आहेत. पालिकेला लस उपलब्ध झाली नाही, त्यामुळे पुढील नियोजन जाहीर केलं जाणार आहे. ज्यावेळेला लस मिळेल त्यानंतर हे नियोजन जाहीर केलं जाईल. पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांनी ट्विटरवरून ही माहिती दिली आहे. राज्यात लोकसंख्येच्या प्रमाणात झालेल्या लसीकरणात पुणे तिसऱ्या क्रमांकावर आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि उर्वरित ग्रामीण भागात पंचवीस लाख पासष्ट हजार सातशे नव्वद नागरिकांना पहिला आणि दुसरा डोस दिलाय. यामध्ये ग्रामीण भागातले अकरा लाख चाळीस हजार सातशे नव्वद नागरिक आहेत. पालिका क्षेत्रातले साडेनऊ लाख तर पिंपरी चिंचवड पालिका क्षेत्रातल्या चार लाख पंच्याहत्तर हजार जणांचा समावेश आहे. मुंबईत गरोदर आणि स्तनदा मातांनाही लसीकरणासाठी ऑनलाईन नोंदणीची गरज भासणार नाहीये. या महिलांना थेट लसीकरण केंद्रावर जाऊन लस घेता येईल. मात्र उपचार करणाऱ्या स्त्रीरोग तज्ज्ञांचं लेटरहेडवरील लेखी प्रमाणपत्र आणि महिलेचं स्वतःचं संमतीपत्र सोबत आणणं गरजेचं आहे. आठवड्याचे पहिले तीन दिवस या महिलांना लस दिली जाईल. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांकडे सध्या कोरोनावरच्या लसीचे एक कोटी ऐंशी लाख डोस उपलब्ध आहेत. येत्या तीन दिवसात राज्यांना आणखी अठ्ठेचाळीस लाख डोस मिळतील अशी माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिली. राज्यांना आतापर्यंत एकवीस कोटी ऐंशी लाख डोसचा पुरवठा करण्यात आलाय. या आठवड्यात दुसरा डोस घेणाऱ्यांची संख्या वाढणार आहे. गर्दी टाळण्यासाठी मुंबई महापालिकेनं प्रत्येक वयोगटासाठी नियोजन केलंय. पंचेचाळीसच्या पुढच्या नागरिकांना तीन दिवस नोंदणीशिवाय दुसरा डोस मिळणार आहे, पण प्रतिसाद मिळत नाहीये. लसीकरणाचं प्रमाण थेट निम्म्यावर आलंय. काही केंद्रांवर तर शंभर लसींचं लक्ष्यही पूर्ण झालं नाही. नागरिकांकडून अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. लस तुटवड्यामुळे अनेक राज्यांनी ग्लोबल टेंडर काढलं, पण तरीही राज्यांना लसींसाठी केंद्रावरच अवलंबून राहावं लागणार आहे. कारण पंजाब पाठोपाठ दिल्लीलाही लसीसाठी परदेशी कंपन्यांनी नकार दिलाय. अठरा ते चव्वेचाळीस वयोगटासाठी राज्यांनी लस खरेदीची सूचना केंद्रानं केली, पण परदेशी कंपन्यांनी लस द्यायला नकार दिल्याचं दिल्लीचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री केजरीवाल यांनी म्हटलंय. रेड झोनमधील जिल्हे वगळता राज्यातले लॉकडाऊन एक जून नंतर शिथिल होऊ शकतं. लॉकडाऊन शिथिल करण्याची मागणी होत असल्यामुळे राज्य सरकार हा निर्णय घेण्याच्या विचारात आहे. मात्र रेड झोनमधील जिल्ह्यांमधल्या रुग्णसंख्या कमी होत नसेल तर त्या भागात कडक लॉकडाऊन करण्यात येईल अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. मुंबईमध्ये रुग्ण कमी होत आहेत, त्यामुळे लोकल प्रवासाची परवानगी मिळेल असं वाटत असतानाच आता आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. मंत्री विजय वडेट्टीवार यांनी ही माहिती दिली आहे. रुग्ण कमी होत असले तरी इतक्या मुंबईकरांना लोकल प्रवास करता येणार नाही. आणखी काही दिवस त्यामुळे लोकल प्रवास करता येणार नाही. कोरोनाबाबत राज्यासाठी दिलासा देणारी बातमी आहे. रुग्णांचा आकडा आता झपाट्यानं घटतोय. काल दिवसभरात राज्यात बावीस हजार एकशे बावीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. मुंबईत एक हजार एकोणपन्नास नवे रुग्ण आढळलेत. दिवसभरात राज्यामध्ये तीनशे एकसष्ट जणांचा मृत्यू झाला तर बेचाळीस हजार तीनशे वीस रुग्ण कोरोनामुक्त झाले.
तिसऱ्या लाटेत मुलांना सर्वात जास्त धोका असल्याचं वृत्त वास्तवाला धरून नसल्याचं बालरोग तज्ज्ञ संघटनेचं मत आहे, अशी माहिती दिल्लीतल्या एम्सचे संचालक डॉक्टर रणदीप गुलेरिया यांनी दिली. मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती अधिक असते, त्यामुळेच त्यांना कोरोनाची लागण कमी झाली आहे आणि तिसऱ्या लाटेतही मुलं सक्षमपणे कोरोनाचा सामना करतील असा विश्वास गुलेरिया यांनी व्यक्त केला आहे. कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये भरपाई देण्यात यावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं केंद्राला नोटीस जारी केली आहे. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी अकरा जूनला होणार आहे. तोपर्यंत केंद्राला उत्तर देण्यास कोर्टानं सांगितले. covid मृत्यू प्रमाणपत्रात समानता असावी अशी मागणीही याचिकेत केली आहे. वारंवार सूचना करूनही मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांवर पिंपरी चिंचवड पोलिसांनी कारवाई केली आहे. जवळपास ब्याण्णव जणांकडून पोलिसांनी बेचाळीस हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. लॉकडाऊन असतानाही मोठ्या प्रमाणात नागरिक मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडतायत, त्यांच्यावर आता कडक कारवाई पोलिसांनी सुरू केली आहे. गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात corona मृतदेहांची धक्कादायक अदलाबदल झाली. शहरालगतच्या विसापूर इथल्या राघोबाजी भोयर यांचा कोरोनानं मृत्यू झाला. मात्र त्यांचा मृतदेह दीडशे किलोमीटरवर दूर भलत्याच नातेवाईकांसह सिरोंचा इथे रवाना केला. रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराविरोधात नातेवाईकांनी संतप्त भावना व्यक्त केली. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही केली. वाशिम जिल्ह्यात corona प्रादुर्भावाचा फायदा घेत अवैधरित्या वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या बोगस डॉक्टरांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली आहे. या बोगस डॉक्टरांविरोधात जिल्हा प्रशासनानं कारवाई सुरू केली आहे. कारंजातल्या एस एम सिद्दीकी यांच्या रोशन क्लिनिकवर नुकतीच कारवाई करण्यात आली. यावेळी वीस ते पंचवीस लाख रुपयांचा औषध साठाही जप्त केलाय. पुण्यात Mucormycosis चा धोका वाढलाय. पुणे जिल्ह्यातल्या Mucormycosis च्या रुग्णांची संख्या पाचशे अठ्ठावीस वर गेली आहे. आतापर्यंत पंचवीस जणांचा या आजारानं मृत्यू झाला तर एकवीस रुग्ण उपचारानंतर बरे झालेत. एकूण रुग्णांपैकी सर्वाधिक रुग्ण ससून रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर देशभरात Mucormycosis चे जवळपास पाच हजार चारशे चोवीस रुग्ण आहेत. अठरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील ही आकडेवारी आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री हर्षवर्धन यांच्याकडून ही माहिती देण्यात आली. पाच हजार चारशे चोवीस रुग्णांपैकी चार हजार पाचशे छप्पन्न जणांना covid झालेला होता, तर पंचावन्न टक्के रुग्ण हे corona आणि मधुमेहामुळे Mucormycosis झालेले आहेत. केईएम रुग्णालय Mucormycosis वरील औषध तयार करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या एम्फोट्रुसन बी या इंजेक्शनचा वापर Mucormycosis च्या रुग्णांसाठी होतोय. पंधरा वर्षापूर्वी केईएम रुग्णालयानं या औषधाचं पेटंट मिळवलं होतं. या औषधाच्या निर्मितीसाठी परवाना मिळाल्यास इंजेक्शनचं उत्पादन पुन्हा सुरू करता येईल. सीबीएसईचे बारावीचे पेपर तीन तासांऐवजी दीड तासांचे होणारे होण्याची शक्यता आहे. अनेक राज्यांनी याला संमती दर्शवली आहे, त्यामुळे आगामी बैठकीत याबाबतचा निर्णय होऊ शकतो. एकूण एकोणीस महत्त्वपूर्ण विषयांचे पेपर्स घेतले जाणार आहेत, त्यात बहुवैकल्पीय प्रश्न विचारले जाणार आहेत. सीबीएसईची बारावीची परीक्षा जुलै आणि ऑगस्टमध्ये होईल.
दहावीचे दहावीच्या परीक्षेसंदर्भात शिक्षण विभागाचे सचिव आणि अधिकाऱ्यांनी महाधिवक्त्यांशी चर्चा केली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना अंतर्गत मूल्यमापन पद्धतीने उत्तीर्ण करण्यासाठी निकष तयार केले जात आहेत. याशिवाय अकरावी प्रवेश प्रक्रिया कशा प्रकारे राबवणार यावरही चर्चा झाली. या सर्व विषयांवर शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड दोन दिवसात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील. मुंबईत कोस्टल रोड आणि मेट्रोची कामं सुरू आहेत. पाणी तुंबणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी केल्यात. मान्सूनपूर्व कामं तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्यात. मुंबई शहरचे पालकमंत्री अस्लम शेख आणि उपनगरचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी काल बैठक घेतली, त्यावेळी हे आदेश दिलेत. मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेल्या महाबळेश्वरमध्ये सध्या धुक्याचं साम्राज्य आहे. एमटीडीसी आणि सनसेट पॉईंट इथे ढग अक्षरशः खाली उतरलेत. त्यामुळे निसर्गरम्य महाबळेश्वरमधल्या सौंदर्यात आणखीनच भर पडली आहे. बातमी आहे यास चक्रीवादळाबाबतची. बंगालच्या उपसागरातलं यास चक्रीवादळ आज अतितीव्र होणार आहे. त्यामुळे वाऱ्यांचा वेग ताशी एकशे पंचावन्न ते एकशे पंच्याऐंशी किलोमीटर असू शकतो. तर उद्या हे वादळ पश्चिम बंगाल आणि ओडिशा किनारपट्टीला धडकण्याचा अंदाज आहे. याच चक्रीवादळामुळे दोन दिवस मान्सूनच्या वाऱ्यांची गती मंदावली होती. वादळ किनारपट्टीला धडकत असताना ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये मुसळधार पावसाचा इशाराही दिलाय. याच चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी तयारीचा आढावा घेतला. पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली. पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्रातल्या ऑक्सिजन निर्मिती प्रकल्पांच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचनाही दिल्या. तर केंद्रीय गृह मंत्रालयात चोवीस तास नियंत्रण कक्ष स्थापन केलाय. याचच्या पार्श्वभूमीवर सर्वतोपरी सहकार्याचं आश्वासन केंद्रानं दिलंय. पश्चिम बंगालला चारशे कोटी, आंध्र आणि ओडिशाला सहाशे सहाशे कोटींचा अग्रिम निधी दिलाय. पश्चिम बंगालच्या तुलनेत छोट्या राज्यांना जास्त मदत दिल्याकडे ममता बॅनर्जी यांनी लक्ष वेधलं. गृहमंत्र्यांसोबतच्या बैठकीत आपण याबाबत विचारणा केली, पण मदत देताना वैज्ञानिक मतांचा विचार केल्याचं अमित शहा म्हणाले असं ममतांनी सांगितलंय. तौक्ते चक्रीवादळामुळे बुडालेला पी थ्री झिरो फाईव्ह तराफा आणि वरप्रदा नौकेवरील बेपत्ता कर्मचाऱ्यांची शोध मोहीम नौदलानं स्थगित केली आहे. नौदलाच्या जवानांनी समुद्राच्या तळाशी जाऊन या नौकेवर कुणाचा मृतदेह अडकला आहे का याचा शोध घेतला. दोन्ही नौकांवर कुणीही सापडलं नाही अशी माहिती नौदलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दोन्ही नौकांवर मिळून दोनशे चौऱ्याहत्तर कर्मचारी होते, त्यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी जणांना वाचवण्यात यश आलंय. वरप्रदा नौकेचे बुडालेले अवशेष शोधण्याचे नौदलाचे प्रयत्न सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. मुंबईपासून सुमारे पासष्ट किलोमीटर अंतरावर नौदलाची ही शोध मोहीम सुरू होती. I N S मकरच्या माध्यमातून नौदलाचे पाणबुडे हे बत्तीस मीटर खोलवर वरप्रदाचे अवशेष शोधण्याचे आणि तिथपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न करत होते. अथक प्रयत्नानंतर पाणबुडे बुडालेल्या टग वरप्रदाच्या अवशेषापर्यंत पोहोचले, मात्र त्यामध्ये कोणतेही मृतदेह आढळले नाही.
पालघर जिल्ह्याला चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका फटका बसलाय. जिल्ह्यात एक लाख तीस हजार लोकांना तौत्केचा तडाखा बसलाय. एकूण अकरा हजार सहाशे हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. यात फळबागांचाही समावेश आहे. कोकण विभागीय आयुक्तांनी नुकसानीचा अहवाल राज्य सरकारला सादर केला. त्यात तौत्के चक्रीवादळाचा सर्वाधिक फटका हा पालघर जिल्ह्याला बसल्याचं नमूद केलंय.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee चोवीस तास.